मी Saroj Gajre भाईंदरहून माझी एक स्वरचित रचना सादर करते. कवितेचं शीर्षक आहे आधारवड सिंधुताई. बिकट परिस्थितीतही मानली ना हार, आधारवड सिंधुताई छाया थंडगार. आधारवड सिंधुताई छाया थंडगार. यशापयशाचे प्रसंग हलाखीचा काळ, तरी ना थकल्या हरल्या सिंधू सपकाळ. मळा शिंपला ममतेचा कीर्ती जगापार, आधारवड सिंधुताई छाया थंडगार. नवऱ्याची मार झोड सोशे तप्त झळा, निराधार चिंदी नकुशी संघर्षाच्या कळा. सार्थक मानव जन्माचे राज्य पुरस्कार, आधारवड सिंधुताई छाया थंडगार. बळ प्रेरणा प्रोत्साहन मातृत्व सावली, शीत माहेर पारंब्यांचे आई ही भावली. स्वतः प्याली जहर प्याला आयुष्याचे सार, आधारवड सिंधुताई छाया थंडगार. गेली परदेशी माऊली दीनबंधूंसाठी, महाराष्ट्री नऊवारी छत्रछायेसाठी. जिजे देह चंदन परी ईश प्रिय फार, आधारवड सिंधुताई छाया थंडगार. आल्या किती अडचणी तुटला ना कणा, आधार देणा दुबळ्यांना झगडली रणा. रणरागिणी सिंधुताई देई शब्द मार, आधारवड सिंधुताई छाया थंडगार. आधारवड सिंधुताई छाया थंडगार, छाया थंडगार. धन्यवाद. मी आता दुसरी माझी एक लावणी सादर करते. स्वरचित लावणी आहे. माझं लावण्यांचं पुस्तक आहे सम्राज्ञी लावणी म्हणून अमेझॉनवर.
लावणीचं शीर्षक आहे नाव माझं सरू. नाव माझं सरू, घाई नका करू. नाव माझं सरू, घाई नका करू, तुमच्या दिलाची मी हैराणी. अराया, तुमच्या दिलाची मी हैराणी. या जरा इकडं, जाऊ नका तिकडं. या जरा इकडं, जाऊ नका तिकडं, गाऊ या इश्काची गाणी. गोरा गोरा खांदा, सुदृढ बांधा, रसरसली माझी जवानी. कंचुकी दाटली, बाजूबंद रुतला, मी हाय शुक्राची चांदणी. वेळ नका लावू, चला रास खेळू, झाले आज मी दिवाणी. नाव माझं सरू, घाई नका करू, तुमच्या दिलाची मी हैराणी. सरली सायंकाळ, उगवला चांद, रात बी सराया लागली. टिपूर चांदण, सजनाचा संग, गालावर खळी ही पडली. नैनाचे बाण अंगांग पेटवी, सख्या घायाळ रे मी हरिणी. नाव माझं सरू, घाई नका करू, तुमच्या दिलाची मी हैराणी. बाण इश्काचा हा रुतला, बघा हसतो यल बाड चांदवा. बाण इश्काचा हा रुतला, बघा हसतो यल बाड चांदवा. रेशीम गाठी मनात कोरल्या, रेशीम गाठी मनात कोरल्या, चाखवा इश्काचा गोडवा. गार गार वारा चुलवा हिंदोळा, मी हाय तुमची हिरकणी. नाव माझं सरू, घाई नका करू, तुम्ही हाय तुमच्या दिलाची राणी. या जरा इकडं, जाऊ नका तिकडं, गाऊ या इश्काची गाणी. गाऊ या इश्काची गाणी, गाऊ या इश्काची गाणी. धन्यवाद.